ज्यांनी आपल्याला एन टी मध्ये आणलं असे आपल्या समाजाचे आराध्य दैवत दत्तीरामजी बर्वे, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अखिल ढिवर समाज समितीचे सर्व पदाधिकारी, नाव ना घेत कारण मंचावर भरपूर आहेत, भरपूर आपले कार्यकर-, कार्यकर्ते आहेत. मी तुमच्या बोदऱ्याला आलं, मला बावीस वर्षापूर्वीची आठवण झाली. कारण प्राध्यापक आलोक केवड सोबत जेव्हा मी आम्ही दोघे काम करायचं तेव्हा तुमच्या गावातील एक आमचा जबरदस्त कार्यकर्ता होता, त्याचं नाव आहे संपत मेसराम. आहे का तुमच्या गावचा? ओळखता? नावाने ओळखता? त्या काळातील तरुण वर्गातील जबरदस्त कार्यकर्ता म्हणजे संपत मेसराम, आणि त्यांच्या सोबत काम करणारे होते साकोलीचे टेकचंद वलतरे, ब्रह्मा मेसराम, आणि आता तुमच्या सो-, समोर बसलेले आहेत अशोकजी शेंडे, कामतेजी आहेत. त्या काळातील आमचे तरुण वर्ग जबरदस्त कार्यकर्ते होते. त्यांनी समाजाला दिशा देण्याचा कार्य केला, समाजाला समाजाचं उत्थान करण्याचा कार्य केला, समाजाचा आवाज बुलंद केला. अशा संपत मेश्रामची मला आज या क्षणी आठवण होत आहे. ते कुठे गेले, का गेले अजून ठाव ठिकाणा नाही. असो, या गावात आल्यानंतर त्या-, त्यांची मला नितांत आठवण झाली. अ, इथे पाहिलं आल्यानंतर मला असं वाटलं, आजपर्यंत मी अनेक कार्यक्रमात गेलो, परंतु मात्र इथे जी स्त्रियांची उपस्थिती आहे ती इतर ठिकाणी मला आढळलेले नाही. विशेष म्हणजे आता सुरुवात एवढा, एवढे भाषण आपले झाले, विचार व्यक्त झाले, परंतु भगिनींनी मात्र जागा सोडली नाही. सोडली असेल तर परत ती जागेवर येऊन बसले, याबद्दल मला अभिमान आहे. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. आपल्या समाजाच्या मुलींनी एकाच ड्रेसमध्ये, एकाच रंगाच्या साडीमध्ये उत्कृष्ट असा स्वागत गीत सादर केला. खरोखरच अभिमानास्पद बाब आहे. त्यांचे मी समितीच्या वतीनं आभार मानतो.
गावातील लोकांनी फार चांगला कार्यक्रम केला. मी असं ऐकलं, या गावामध्ये भरपूर आपला समाज बरोबरीनं आहे. या कार्यक्रमाकरता प्रत्येक गावातून वर्गणी काढून हा कार्यक्रम साजरा केलेला आहे असं मी ऐकलं. खरोखरच हे अभिमानाची बाब आहे. ही एकजुटता समाजाची नेहमी असायलाच पाहिजे. तुमच्या पुढे अखिल ढिवर समाज विकास समितीचा बोर्ड दिसतो आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही जे समिती आहे ही समिती राजकीय समिती नाही, हे मी स्पष्ट करतो तुमच्या पुढे आज. ही समिती राजकारण करणार नाही, फक्त समाजकारण करणारी समिती आहे. कालच मी यांच्याशी बोललो, फोनवर बोललो. जेव्हा अखिल ढिवर समाज विकास समिती राजकारण करायला लागेल त्यावेळेस मी समितीचं कार्य सोडून देईन. ही खरी समिती राहणार नाही, कारण समिती अशी आहे की सामाजिक कार्य करणारी आहे, राजकारण करणारी नाही. राजकारण करणाऱ्यांनी राजकारण करावं. आम्ही फक्त ही समितीद्वारे काय करणार आहोत, समाजकारण करणार आहोत, हे तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो. कारण आपला समाज अनेक पक्षात विखुरलेला आहे. तुमच्या गावातील लोक समाज, ढिवर समाज अनेक पक्षामध्ये विखुरलेला असेल. मी राजकीय मुद्द्याला हात घालत नाही, पण तू सांगतो आहे, ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही कोणत्याही पक्षात राहा, विखुरलेले राहा, परंतु जेव्हा समाजाचं काम येतो ना, तेव्हा म्हणतात जातीसाठी माती खावी. जातीचा जर मुद्दा असेल, ढिवर समाजाचा मुद्दा असेल, तर आपलं सर्व हेवे दावे विसरून समाजाच्या झेंड्याखाली तुम्ही एक व्हायला पाहिजे, ही अपेक्षा मी ठेवतो. कोणत्या पक्षामध्ये काम करा तुम्ही, मला चालेल, परंतु जातीचा जेव्हा विषय येतो तेव्हा तुम्ही सर्व पक्षीय राजकारण बाजूला ठेवून एक व्हा. राजकीय क्षेत्राचा अनुभव आपल्याला आलेला आहे. आपल्या समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी राजकीय नेतृत्व केलं ढिवर समाजाच्या नावानं, ते श्रीमंत बनले आणि माझा ढिवर समाज ज्या ठिकाणी पूर्वी होता त्या ठिकाणी आज आहे. ही परिस्थिती या समितीला बदलवायची आहे, लक्षात घ्या मित्रांनो. इथे जे वक्ते बोलून गेलेले आहेत, हे वक्ते तुम्हाला कसे वाटले? आवडले का तुम्हाला वक्ते हे? ज्यांनी तुम्हाला त्यांच्या म्हणजे तुमच्याकडे भाषण दिलं, समितीचे विचार व्यक्त केले, तुम्हाला आवडले का? असे कार्यकर्ते मला तुमच्या गावामध्ये सुद्धा निर्माण करायचे आहेत.
हे काही जन्मापासून बोलायला शिकले नाही. तुमच्या गावामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला सुद्धा, तुमच्या गावातील तरुणांना सुद्धा असंच बोलायचं आहे. असं बोलण्याचा प्रयत्न करा. आपले म्हणणे स्पष्टपणे मांडण्याची ताकद आपल्या समाजातील तरुण मुलीमध्ये, तरुणांमध्ये निर्माण व्हायला पाहिजे. तेव्हाच आपला आवाज पंचायत समिती नव्हे, मुंबईपर्यंत नव्हे, दिल्लीपर्यंत पोहोचेल आणि आरक्षणाचा मुद्दा नक्कीच सुटेल. केवळ हे दोन तीन कार्यकर्ते निर्माण करून चालणार नाही, तर झाले हे कुठपर्यंत जगणार आहेत, आम्ही कुठपर्यंत जगणार आहोत? म्हणून आम्हाला आमचं नवीन नेतृत्व निर्माण करता आलं पाहिजे, नवीन पिढी निर्माण करता आला पाहिजे. हाच उद्देश आलोक केवटचा होता आणि माझा सुद्धा आहे की आपण कार्यकर्ते बनायचे नाही, आपण कार्यकर्ते निर्माण करायचे, हा उद्देश आम्ही ठेवलेला आहोत आणि असेच कार्यकर्ते तुमच्या गावातून निर्माण व्हावे ही माझी अपेक्षा आहे. इथे महिला मोठ्या प्रमाणात बसलेल्या आहेत. कधी तुम्ही मच्छ्या पकडल्या का? हा? एखादी महिला आहे का मत तलावामध्ये जाऊन मच्छ्या पकडणाऱ्या? एकही तुमच्या गावात एवढ्या मोठ्या महिला माझ्या पुढे भगिनी बसलेल्या आहेत आणि एकाही भगिनीला मच्छी पकडता येत नाही. किती?
जरा शांत राहा.
पण मी सांगतो आहे, मी महिलांची अशी संघटना निर्माण केलेली आहे की माणसानेच मच्छा का पकडावं, आम्ही स्त्रिया कुठे मागे नाही हे दाखवण्याकरता मी महिलांना पुढे आणलं आणि महिला मच्छा पकडतात. त्यांनी दाखवून दिलं, व्हॉट्सअपवर गाजलेलं आहे मच्छा पकडताना. नाव घेतो आहे शालूताई कोल्हे, सरिता मेश्राम, हे आपल्या समाजाच्या कार्यकर्ता आहेत तरुण वर्गातील. त्यांना मी पुढे आणलं आणि आज त्या पुरुषांच्या बरोबरीने तलावामध्ये घुसून मच्छा पकडतात. किती अभिमानाची गोष्ट आहे. अर्जुनी मोरगाव तालुका, हा अर्जुनी मोरगाव तालुका निमगावची शालूताई कोल्हे, नाव ऐकलं का तुम्ही? सामाजिक कार्यकर्ता आहेत, रणरागिणी त्यांना पदवी मिळालेली आहे. त्यांनी आपली टीम बनवली. एवढंच नव्हे, महिलांना, ढिवर समाजाच्या महिलांना जागृत केलेलं आहे. गावागावामध्ये फिरून त्यांनी संघटन निर्माण केलेलं आहे. तर तुमच्या गावामध्ये सुद्धा महिला.
ती संघटना निर्माण होऊ शकते, ते तुम्ही करा. ही ताकद तुमच्यात निर्माण व्हायला पाहिजे. तुम्ही एक व्हा. आपण एक जर झाला ना, कोणती समस्या एकीनं सोडवता येतो, बेकीनं सोडवता येत नाही. आपण जर बेकीसारखे विखुरलेले राहिला तर आपल्या समस्याकडे कोणी लक्ष देणार नाही. आपण एक झालं तर निर्णय घेणाऱ्या सरकारला एकी पुढे झुकावंच लागेल. याने जरांगेचं उदाहरण दिलं दिलं मनोजचं भाषण ऐकल्यानंतर मी मनोज म्हणतो कारण माझा कार्यकर्ता, माझ्या हातचा कार्यकर्ता आहे, आलं लक्षात? त्यामुळे अध्यक्ष जरी असलं तरी मनोज नावानेच बोलतो मी. मनोजला उपमा दिली जरांगे पाटील. ला मूर्त म्हणजे मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. आला अनुभव तुम्हाला? जरांगेच्या पाठीमागे एवढा समाज उभा झाला, पूर्ण महाराष्ट्र सरकारला हादरवून सोडलं, सळो की पळो करून सोडलं. त्या जरांगे पाटलांकडे समाजाला, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कोणतेही पुरावे नाहीयेत, हे लक्षात घ्या. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याकरता जरांगे पाटलांनी जो महाराष्ट्र पेटवलं, पश्चिम महाराष्ट्र पेटवलं, त्यांच्याकडे आम्ही आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, पुरावे सादर करावे लागतात. ते पुरावे त्यांच्याकडे कोणतेही नसताना त्यांनी एकी निर्माण केली. मग आपल्या प्रस्तावामध्ये जबरदस्त आपण एस सी मध्ये होतो याचे पुरावे आहेत, कोणताही सरकार नाकारू शकत नाही. एवढं असताना आपण मागे का? याचा विचार करण्याची गरज आहे आज आपल्याला. आपल्याकडे तर पुरावे आहेत. यापूर्वी या समाज बांधवांना माहित असेल, आपल्या समाजाच्या नेत्यांनी एस टी मध्ये आपण गेलो पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे. अनेक मोर्चे नागपूरला काढलेले आहेत, मी सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. परंतु जेव्हा डॉक्टर योगेश दूधपचारे यांनी आमच्यापुढे प्रश्न ठेवला, आपल्याला एस टीच्या मागणी किती आपण केलं ते पूर्ण करू शकत नाही, पण एस सी मध्ये जर आपण मागणी केली तर आपण आपल्याला मिळू शकते, त्याचे पुरावे आम्हाला दिलं, आम्ही अभ्यास केला, तेव्हा आम्हाला कळलं खरोखरच आपण स्वातंत्र्यापूर्वी एस सी मध्ये होतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला तिथून डावलण्यात आलं, काढून टाकण्यात आलं, कोणत्या प्रकारची चौकशी न करता, कोणत्या प्रकारचा ठराव न घेता आपल्या समाजाच्या कोणत्या नेत्याने विरोध केला नाही. किती खेदाची गोष्ट आहे. त्या काळामध्ये विरोध केला असता आज आपण एस सी मध्ये राहिलो असतो, किती आपला विकास झाला असता, लक्षात घ्या. अनेक प्रश्न आपले सुटले असते.
याचा विचार तुम्ही करा. आपल्याकडे पुरावे जर नसते तर आपण जसा एस टीचा प्रस्ताव आपण सरकारकडे सादर केला, आयोगाकडे सादर केला, तो फेटाळला, कारण एस टीचे निकष आपण पूर्ण करू शकत नाही. परंतु आमचा जो प्रस्ताव आपल्या आपला जो प्रस्ताव आहे एस सीचा, त्याच्यामध्ये दम आहे. जे पुरावे आम्ही जोडलेले आहेत, या मंडळींनी रात्रंदिवस मेहनत केली. एका दिवशी हा काही दोनशे बारा पेजेचा प्रस्ताव तयार झाला नाही. या मंडळींना रात्रंदिवस मेहनत करावी लागली, पुरावे गोळा करावे लागले. आपल्या समाजाचा डुक्कर पालनाचा व्यवसाय होता, तो अस्पृश्य त्याचा व्यवसाय होता. डुक्कर जो पाळतो त्याला अस्पृश्य समजला जात होता. आपला ढिवरही स्वातंत्र्यापूर्वी अस्पृश्यच होता. आजही तुमच्या ढिवर ढिवर समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये ज्यांच्या घरी नारायण देव आहे त्यांच्या घरी प्राचीन काळामध्ये बीज व्हायची. बीज माहित आठवते का? बीज. आणि बीजला डुक्कर कापला जातो. इतर समाजामध्ये कापला जातो का डुक्कर देवाला? मग ढिवरामध्येच कापला जातो नारायण देवाच्या समोर डुक्कर. ही जे परंपरा ढिवरामध्येच आहे त्याचे सुद्धा पुरावे या दोनशे बारा पेज मध्ये जोडलेले आहेत. हे सिद्ध होतं की आपण अस्पृश्य आहोत, म्हणजे आपण एस टीचे पूर्ण निकष या प्रस्तावाद्वारे पूर्ण करतो, म्हणून सरकारने आपला प्रस्ताव फेटाळलेला नाही. फक्त फरक एवढाच आहे की जोपर्यंत आपण एक होणार नाही, संघर्ष करणार नाही, रस्त्यावर उतरणार नाही, तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही. बघा, पुरावे नसताना जरांगेंनी सरकारची झोप उडवली, मग आपल्याकडे जे पुरावे आहेत मग आपण सरकारची झोप का उडवू शकत नाही याचा विचार तुम्ही करा. हा जेव्हा प्रस्ताव आम्ही तयार केला तेव्हा आपल्या समाजाच्या अनेक नेते मंडळींनी विरोध केलेला आहे. ही मागणी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचीच का, पूर्ण महाराष्ट्राभर का नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तेव्हा त्यांना त्यांचे उत्तर असे देता येईल की हा जो प्रस्ताव आहे एस सी जो आहे आपला ढिवर समाज, हा त्या काळामध्ये भंडारा जिल्हा होता, गोंदिया जिल्हा होता का? नव्हता. एकोणीसशे पन्नास पूर्वी जे एस सीचं आरक्षण मिळत होतं एस सीचं, ते भंडारा जिल्ह्यातील फक्त ढिवर समाजाला मिळत होतं, इतर जिल्ह्यातील समाजाला मिळत नव्हतं. पुरावे जे आहेत ते भंडारा जिल्ह्याचेच आहेत. म्हणजे मागणी आपण कुठून करायची? आपल्यासाठी करायची ना, आहे का नाही? आपल्यासाठी मागणी करून आपल्याकडे पुरावे भंडारा जिल्ह्याचे आहेत, नागपूर जिल्ह्याचे आहेत का? मग नागपूर जिल्ह्याची मागणी आपण नागपूर जिल्ह्याच्या ढिवरांना एस सी मध्ये द्या असं आपण म्हणणार आहोत का?
ज्या ठिकाणी आपला सातबारा शेती, आपल्या ज्या शेतीचा सातबारा आपल्या नावानं आहे ती शेती आपली होईल ना. मग भंडारा जिल्ह्याचा सातबारा, जसे सातबाऱ्यामध्ये जर आपलं नाव आहे मग दुसऱ्या जिल्ह्याच्या नावाला आपण टाकणार आहोत का? नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे, आधी आमची भंडारा जिल्ह्याची गोंदिया जिल्ह्याची मागणी पूर्ण होऊ द्या, नंतर मात्र तिकडे आपला रेटता येईल, परंतु आधी होऊ तर द्या. तरी पण मी सांगतो आहे, हे ढिवर समाजाचे आपले नेते आहेत ना, हे हरामी आहेत, फक्त स्वार्थाकरता काम करतात. मी समाजाचा नेता म्हणून समाजा फक्त पाच वर्ष काम करतात आणि निवडणूक आली की पैसा कमावतात. अशा लोकांना माझा स्पष्ट म्हणणं आहे, तुम्ही जातीमधील ढिवर समाजाचे हरामखोर आहात. म्हणजे पाच वर्ष तुम्ही ढिवरामध्ये मिटिंग घ्यायचा, हा घ्यायचा, त्या घ्यायचा आणि निवडणूक आली की पैसा कमवून घरी बसवायचा, हे तुम्हाला मान्य आहे का? ही जे समिती काम करत आहे, तुमच्याकडून एक एक पैसा आतापर्यंत आम्ही घेतलेला नाही कोणत्याही कार्यक्रमाकरता. जे काही कार्यक्रम झालेले आहेत भंडाराला वगैरे, ते आम्ही आपल्या पैशाने केलेला आहोत. परंतु असे काही नेते समाजामध्ये आहेत ते एखाद्या कार्यक्रमाला, आताच नागपूरला कार्यक्रम झाला, हजार हजार रुपये मागितलं सोसायट्यांना. मी नाव घेतो आहे स्पष्ट, कुणाला पटो अथवा न पटो, ज्याचं नाव घेतो त्यांना तुम्ही सांगितलं तरी चालेल, कारण हा प्राध्यापक जनार्दन नागपुरे कुणाला घाबरत नाही, कारण कोणाचा पैसा खात नाही, समाजाचं काम करतो. दीनानाथ वाघमारे यांनी नागपूरला कार्यक्रम घेतला, कुणाचा कार्यक्रम? संघर्ष वाहिनी चालवते दीनानाथ वाघमारे, बरोबर आहे? माहित आहे तुम्हाला बांधवांना, माहित आहे का संघर्ष वाहिनी कोणाच्या भरोश्यावर चालत आहे, कोणत्या जातीच्या भरोश्यावर चालत आहे? ढिवरांच्या. मान्य आहे तुम्हाला? संघर्ष वाहिनी भटक्यांची जरी असली तरी त्या ठिकाणी नव्वद टक्के लोक ढिवर समाजाचे आहेत. मग संघर्ष वाहिनीनं पैसे मागताना कार्यक्रमाकरता तुम्हाला ढिवराच्या सोसायट्या दिसतात का? म्हणजे पैसे तुम्हाला ढिवराकडून जमा करायचं, भाषण द्यायला ढिवरामध्ये यायचं, तुमच्या पाठीशी ढिवरांनी उभं राहायचं आणि तुमच्या नागपूरच्या कार्यक्रमामध्ये जर ढिवरांची मागणी आहे ती मागणी तुम्ही मांडत नाही, मग तुमच्यासारखा हरामखोर माणूस नाही म्हणतो मी. भंडारा गोंदिया जिल्ह्याची मागणी आहे आरक्षणाची, बरोबर आहे? मग भंड नागपूरला जो अधिवेशन होत आहे त्या अधिवेशनामध्ये तुम्ही सर्व भटक्यांच्या मागण्या मांडत आहात. मग त्या अधिवेशनामध्ये आमच्या जिल्ह्यातील ढिवरांची समस्या तुम्ही का मांडत नाही?
हा दिनाथ वाघमारे यांना माझा प्रश्न आहे. म्हणजे वर्गणी तुम्ही ढिवरांची घ्यायची, सत्तर टक्के लोक तुम्हाला कार्यक्रमामध्ये भंडारा जिल्ह्याचे पाहिजे, गोंदिया जिल्ह्याचे पाहिजे, आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याची मागणी, आरक्षणाची मागणी तुम्ही आपल्या मंचावरून मांडायला तयार नाही, मांडू द्यायला तयार नाही, हे कितपत योग्य आहे? वाटतं का तुम्हाला? समाजाची मागणी आहे ना, तर काय म्हणतो, ही भंडारा जिल्ह्याची मागणी आहे, कार्यक्रम भटक्या जमातीचे आम्ही कसं मांडू देणार? मग तुला ढिवराच्या भरोशावर तू कार्यक्रम घेत आहे ना, हजार हजार रुपये तुम्ही प्रत्येक सोसायटीकडून पाहिजे आहे ना, मग तुम्ही कधी पाहिले खात्याची सोसायटी आहे का तुम्ही कधी? अरे पैसा जमा करायचा मच्छीमार सोसायटीकडून, लोक जमा करायचे ढिवराचे, आणि मागणी मांडताना प्रश्न मांडताना तुम्ही ढिवराचे मांडणार नाही, मग तुम्ही ढिवराचे नेते स्वतःला का म्हणता? स्वार्थाकरता म्हणता का? का निवडणूक आली राजकीय पक्षाला माझा माहोल दिसला पाहिजे, बघा ढिवर समाज एवढ्या पाठीमागे आहे, आणि निवडणूक आल्यानंतर मग पाच लाख, दहा लाख, दोन कोटी, तीन कोटी घेऊन आपला घर भरायचं. ही प्रवृत्ती आपल्या समाजाच्या नेत्याची जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत आपल्या समाजाचा विकास होणार नाही. स्पष्ट माझं म्हणणं. म्हणून माझ्या सर्व बांधवांना, ढिवर बांधवांना विनंती आहे, भगिनींना विनंती आहे की समाजाचा जो प्रामाणिक नेता असेल तुमच्यापैकीच एक नेता तुम्ही निर्माण करा, एखादी भगिनी निर्माण करा जी प्रामाणिक असायला पाहिजे, त्याला तुम्ही पुढे करा, दुसऱ्याच्या मागे धावू नका. आतापर्यंत आपण खूप दुसऱ्याच्या मागे धावलं, सतंजा उचलल्या, त्यांचे पाम्पलेट वाटले, हे केले ते केलं. तुम्ही स्वतःचं नेतृत्व निर्माण करा आणि स्वतःचा विकास करा. ही एकता तुम्ही निर्माण करायची आहे बांधवांनो तुम्हाला आपल्या मनामध्ये. आणि तुमचा जो गाव आहे या गावामध्ये आपला ढिवर समाज मोठ्या प्रमाणात आहे. एक आपला ढिवर समाजाचा आदर्श नेतृत्व तुमच्या गाव ठरला पाहिजे. ही एकजुटता तुम्ही निर्माण करा, एक व्हा, एक संघ व्हा. आता या गावामध्ये हा कार्यक्रम झाला, असाच कार्यक्रम आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा स्थापन करण्याचे किंवा संघटना स्थापन करण्याची जबाबदारी मी एक तरुण वर्गावर सोपवतो. या गावामध्ये महिला मंडळ स्थापन करा तुम्ही, भरपूर महिला आहेत, शिकलेल्या मुली भरपूर आहेत, आहेत का शिकलेल्या मुली, यांनी सुद्धा आपलं संघटन निर्माण करा. संघटनेला फार महत्व आहे. असो, वेळ खूप होत आहे, बोलायचं खूप होतं. महिलांना सांगितलं पुरुषापेक्षा आपण कमी नाही, कमी आहात का तुम्ही? आपल्या समाजाची शोकांतिका ही आहे.
की आपला समाज जे बांधव आहेत ना, दारूच्या आहारी खूप गेलेले आहेत. त्या दारूच्या व्यसनामुळे आपला घर समाज उद्ध्वस्त होऊन गेलेला आहे. मला त्या दारू पिणाऱ्या व्यक्तींना, बांधवांना विनंती आहे की तुम्ही थोडंसं आत्मपरीक्षण करा. दारू विकणारा श्रीमंत होतो की दारू पिणारा श्रीमंत होतो? हं? तुम्ही स्वतःला विचारा प्रश्न. दारू पिणारा झोपडीमध्ये राहतो आणि दारू विकणारा इमारत मोठी बांधतो, बरोबर आहे? तर स्वतःला प्रश्न विचारा, मी आतापर्यंत जेव्हापासून मी दारू प्यायला सुरुवात केली तेव्हापासून हे मोठे इमारत बांधलं, हे माझ्या पैशाच्या भरोश्यावर बांधलेलं आहे. मी जर याला पैसा दारूच्या स्वरूपात दिलं नसतं, आज माझी अशी इमारत राहिली असती, घरकुल मागण्याची मला सरकार पुढे हात पसरण्याची गरज पडली नसती. हा विचार तुमच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. पडते का माझे विचार? हा, पडतात का? म्हणजे दारू पिणाऱ्यांच्या घर म्हणजे घर लहानसा झोपडी आहे, पण दारू विकणाऱ्याची काय आहे? इमारत आहे. बंधूंनो, दारूमुळे आपला समाज फार मागे राहिलेला आहे. खरोखरच तुम्ही आपल्या मुलाचा, आपल्या पत्नीचा, मुलीचा विचार करा. तोच पैसा जर आपल्या मुलाच्या मुलीच्या शिक्षणावर जर खर्च केलं तर नवीन पिढी सुशिक्षित झाल्याशिवाय राहणार नाही. आपली पिढी तर गेली. शिक्षण म्हणजे नोकरी नाही, शिक्षण म्हणजे साक्षरता, विचार करण्याची क्षमता निर्माण होणे, ही ताकद तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. ही ताकद निर्माण करा, दारू पिणं सोडा, आपल्या घरांकडे लक्ष द्या आणि एक एक पैसा जमवा, भविष्यात तुमच्या मुलाच्या कामाला येईल. आलं लक्षात? आता आम्हाला का गरज आहे? आम्ही नोकरीला आहोत, तुम्ही रिटायर झालेले आहेत, बरोबर आले आहे का नाही? आम्हाला गरज आहे का आपले समजा कामधंदे सोडून तुमच्या पुढे यायची? पण आम्हाला सर्वांना वाटतं आहे, आपण ज्या जातीमध्ये जन्म घेतलेला आहोत त्या जातीचं ऋण आपल्यावर आहे. आपण जरी पुढे गेलं पण आपला समाज अजूनही खूप मागे आहे. अशा समाजाला पुढे आणण्याकरता जर आमचं थोडंसं परिश्रम जर कामाला येत असेल तर काय हरकत आहे, हा विचार करून आम्ही आज तुमच्या पुढे बसलेलो आहोत. या ठिकाणी आमचा कोणताही स्वार्थ नाही, लक्षात घ्या. आधीच मी स्पष्ट केलेलं आहे, अखिल भारतीय विकास समितीचे जे पदाधिकारी आहेत ते कोणताही स्वार्थ साधणारे नाहीत. तुम्हाला या पक्षाला मतदान द्या, त्या पक्षाला देऊ नका असं म्हणणारे ही समितीचे कार्यकर्ते नाहीत. राजकारण विरहित समिती आहे हे लक्षात घ्या. फक्त एकच उद्देश आहे, समाजाचा विकास, विकास, विकास. हे जर आमची भूमिका तुम्हाला पटत असेल तर तुम्ही या समितीचे कार्यामध्ये समोर या, पुढे या. मला विश्वास आहे बोदरा हा गाव ढिवर समाजाचा आदर्श गाव म्हणून या तालुक्यातच नव्हे तर दोन्ही जिल्ह्यामध्ये एक नाव लौकिकाला येवो हीच अपेक्षा ठेवतो. खरंच सांगतो आहे, या बोदरा गावामध्ये अखिल भारतीय विकास समितीची स्थापना झालेली आहे. त्या सर्व पदाधिकारी, अध्यक्ष असो, सचिव असो, महिला भगिनी असो, सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांनी यापुढे समितीचे कार्य केवळ आपल्या गावातच नव्हे तर तालुक्यामध्ये उत्कृष्टपणे पार पाडावं एवढी अपेक्षा ठेवतो आणि आपलं अध्यक्ष भाषण संपवितो. धन्यवाद, धन्यवाद.